ध्येय लिहिणं. आपण सगळेच याकडे एक काम म्हणून बघतो, नाही का? पण खरं तर ही समृद्धी आणि यश मिळवण्यासाठीची एक शक्तिशाली आध्यात्मिक साधना आहे. चला, आज पाहूया की या साध्या वाटणाऱ्या कामाला एका प्रभावी साधनेत कसं बदलायचं. आठवतंय का? नवीन वर्ष सुरू होतं, आपण उत्साहाने एक नवी कोरी डायरी आणतो. पहिल्या काही दिवसांत त्यात मोठी मोठी ध्येय लिहितो. पण होतं काय? महिना संपायच्या आतच ती डायरी कुठेतरी कपाटात धूळ खात पडून असते. हे आपल्या सगळ्यांसोबतच घडतं, नाही का? पण एक मिनिट थांबा. जर आपण ध्येय लिहिण्याकडे एक काम म्हणून नाही, तर एक शक्तिशाली प्रार्थना म्हणून पाहिलं तर? हो, प्रार्थना. आज आपण याच नवीन दृष्टिकोनावर बोलणार आहोत. चला मग सुरुवात करूया. तर मग ध्येय लिहिणं ही एक प्रार्थना कशी काय असू शकते? याचं कारण असं आहे की ही प्रक्रिया आपल्या आतल्या जगाला, म्हणजे आपल्या अंतर्मनाला थेट विश्वाच्या ऊर्जेसोबत जोडते. ही फक्त काहीतरी कागदावर लिहिण्याची क्रिया नाहीये, त्यापेक्षा खूप काहीतरी जास्त आहे. इथे खूप इंटरेस्टिंग विचार आहे. जेव्हा आपण अगदी मनापासून एखादं ध्येय कागदावर उतरवतो ना, तेव्हा आपण आपल्या अंतर्मनातल्या इच्छांना थेट विश्वाच्या ऊर्जेशी जोडत असतो. म्हणजे ही एक प्रकारे ऊर्जा निर्माण करणारी प्रक्रियाच बनते. आता या प्रक्रियेत अंतर्मन म्हणजे काय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, हा आपल्या मनाचा तो भाग आहे जो आपल्या थेट कंट्रोलमध्ये नसतो, पण तो एखाद्या स्पंजसारखा असतो. तुम्ही जे विचार सतत त्याच्यासमोर ठेवाल ते तो शोषून घेतो, मग ते सकारात्मक असोत किंवा नकारात्मक. नाही का आपण म्हणतो, अरे हे मला जमणारच नाही, आणि मग खरंच जमत नाही, कारण आपलं अंतर्मन ते खरं मानून बसतं. आणि दुसरी संकल्पना आहे विश्वाची शक्ती. ही म्हणजे या विश्वातली एक अदृश्य ऊर्जा, आणि गंमत म्हणजे आपण ध्येय लेखनाच्या माध्यमातून तिच्याशी संपर्क साधू शकतो आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तिला आपल्या आयुष्यात आकर्षित करू शकतो. तर या सगळ्याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपले विचारच आपली ओळख बनतात. आपण स्वतःबद्दल जे सतत विचार करतो तेच आपलं वास्तव बनतं. आणि म्हणूनच ध्येय लिहिण्याचा हा सराव खूप महत्त्वाचा आहे, कारण तो आपल्या नकारात्मक विचारांची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतो आणि आपलं आयुष्य आतून बाहेर बदलायला सुरुवात होते. ठीक आहे, तर हे का करायचं हे आता आपल्याला कळलंय, पण मग कसं करायचं? त्यासाठी दोन जबरदस्त तंत्र आहेत. एक आहे विज्ञानावर आधारित स्मार्ट ध्येय आणि दुसरं आहे कलेवर आधारित, म्हणजे प्रकटीकरणाची कला. यातलं पहिलं तंत्र तर खूप जणांना माहीत असेल, स्मार्ट ध्येय. म्हणजे आपलं ध्येय स्पेसिफिक म्हणजेच अगदी नेमकं हवं, मेजरेबल म्हणजे मोजता येणारं, अचिवेबल म्हणजे साध्य करता येण्यासारखं, रिअलिस्टिक म्हणजे वास्तववादी आणि हो, टाइम बाउंड म्हणजे वेळेचं बंधन असलेलं. ही झाली या प्रक्रियेची एकदम मजबूत पायाभरणी. आता येऊया ध्येय लिहिण्याच्या कलेकडे. हे आहे थ्री पी तंत्र. हे इतकं शक्तिशाली आहे की ते थेट आपल्या अंतर्मनाला आज्ञा देण्यासाठी वापरलं जातं. यालाच वास्तवाची भाषा असंही म्हणतात.
हे थ्री पी तंत्र खूपच सोपं आणि तितकंच प्रभावी आहे. पहिला पी म्हणजे Personal, ध्येय नेहमी मी पासूनच सुरू झालं पाहिजे. दुसरा पी आहे Positive, आपल्याला काय नकोय यावर नाही तर काय हवंय यावर लक्ष द्यायचं. आणि तिसरा, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो पी आहे Present Tense, म्हणजे आपलं ध्येय असं लिहायचं जणू काही ते आत्ताच ह्याच क्षणी घडलेलं आहे. उदाहरणार्थ, मी एक पॉईंट पाच कोटी रुपये मिळवीन असं भविष्यकाळात लिहिण्याऐवजी असं लिहायचं, एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी मी एक पॉईंट पाच कोटी रुपयांच्या नेटवर्थचा मालक आहे. आहे. बघा, तो जो आहे शब्द आहे ना, तोच सगळा फरक घडवून आणतो.
पण असं वर्तमानकाळातच का लिहायचं? यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. जेव्हा आपण असं करतो, तेव्हा आपल्या मेंदूतली एक सिस्टम, जिला रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टम किंवा आर एस म्हणतात, ती ॲक्टिव्हेट होते. मग ही सिस्टम काय करते? तर ती एका फिल्टरसारखं काम करते आणि त्या ध्येयाशी संबंधित संधी कुठे कुठे आहेत हे शोधून आपलं लक्ष तिकडे वेधून घेते. कमाल आहे ना?
चला, आता आपल्याकडे का आणि कसं ही दोन्ही उत्तर आहेत, पण ही सगळी तंत्र लागू कुठे करायची? कारण खरं यश म्हणजे फक्त पैसे कमवणे नाही, तर एक संतुलित आयुष्य जगणं. आणि त्यासाठी आपल्या आयुष्याच्या पाच मुख्य स्तंभांवर लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे.
हे पाच स्तंभ म्हणजे आपलं आर्थिक आयुष्य, शारीरिक आरोग्य, मानसिक विकास, सामाजिक संबंध आणि आध्यात्मिक शांती. या पाचही गोष्टींना समान महत्त्व द्यायला हवं, कारण यातला एक जरी स्तंभ डळमळीत झाला तरी आयुष्याचा तोल बिघडू शकतो.
चला, आता प्रत्येक स्तंभाचं एक उदाहरण बघूया. आर्थिक ध्येय: एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत माझी एकूण संपत्ती एक पॉईंट पाच कोटी रुपये आहे आणि मी दरमहा पंच्याहत्तर हजार रुपये आनंदाने गुंतवत आहे. पाहिलं, यात स्मार्ट आणि थ्री पी दोन्ही तंत्रांचा किती छान वापर केलाय. आता शारीरिक ध्येय: मी माझ्या सत्तर किलो या आदर्श वजनाचा आनंद घेत आहे आणि रोज तीस मिनिटे व्यायामामुळे मी पूर्णपणे उत्साही आहे. इथे फक्त वजन कमी करण्याबद्दल नाही, तर उत्साही असण्यावरही भर दिलाय. पुढे मानसिक ध्येय: मी दररोज एक नवीन हाय इन्कम स्किल शिकत आहे आणि माझे मन पूर्णपणे शांत आणि केंद्रित आहे. बघा, यात फक्त नवीन काहीतरी शिकण्याचं नाही, तर मनशांतीचाही किती सुंदर उल्लेख आहे. आता सामाजिक ध्येय: मी माझ्या कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवत आहे आणि गरजू लोकांना मदत करून मला मनापासून समाधान मिळत आहे. हे आपल्याला आपल्या नात्यांची आणि समाजाप्रती असलेल्या जबाबदारीची आठवण करून देतं.
आणि शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा आध्यात्मिक स्तंभ: मी दररोज दहा मिनिटे ध्यान करत आहे आणि माझ्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल मी कृतज्ञ आहे. लक्षात ठेवा, कृतज्ञता ही समृद्धीला आकर्षित करण्याची एक प्रकारे गुरुकिल्लीच आहे.
तर आपण का, कसं आणि काय हे सगळं पाहिलं. आता या सगळ्याला एकत्र बांधून एका सोप्या दैनंदिन साधनेत कसं रूपांतरित करायचं ते बघूया. ही आहे ध्येय प्रत्यक्षात आणण्याची एक सोपी चार सूत्री पद्धत. ही चार सूत्र कायम लक्षात ठेवा. पहिलं, लिहा. स्मार्ट आणि थ्री पी तंत्र वापरून आपली ध्येय लिहा. दुसरं, वाचा. रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी ती मोठ्याने वाचा. तिसरं, विश्वास ठेवा. त्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा, मनात कोणतीही शंका न ठेवता. आणि चौथं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कृती करा. कारण कृतीशिवाय काहीच शक्य नाही. त्या दिशेने सातत्याने छोटी छोटी पावलं उचला. आपलं भविष्य एका कोऱ्या कागदासारखं आहे. ते अजून लिहिलेलं नाही. मग ते लिहिण्यासाठी पेन उचलण्याची वेळ आली आहे, नाही का?